हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? आशा करते तुम्ही सगळे आनंदात असाल. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर आठ दिवसाच्या नंतर आज मी व्हिडिओ घेऊन हजर होत आहे. आठ दिवसापासून व्हिडिओ काही आलेले नव्हते. त्याचं कारण असं की आठ दिवसापासून माझी जी तब्येत आहे तर ती बऱ्यापैकीच खराब झाली होती. आणि सोबत सोबत मागच्या वेळेला मी तुम्हाला सांगितलंसुद्धा होतं की किट्टूचीसुद्धा तब्येत बरी नाही आहे आणि तिला व्हायरल इन्फेक्शन झालं आहे. तर एकतर तिच्याकडेही लक्ष द्यायचं होतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे लगेच मग ना मलासुद्धा व्हायरल इन्फेक्शन झालं आणि आठ दिवसापासून तब्येत ना अजिबात बरी नव्हती, त्यामुळे मग व्हिडिओ काही आलेले नाहीत. तर बघा, मलाच असं वाटते की किती दिवस झाले मी तुमच्यासोबत भेटलेली नाही, कारण आता ना रोजची सवय झालेली आहे कंटिन्यू, म्हणजे रोजच्या रोज मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करत असते आणि आता आठ दिवसापासून व्हिडिओ काही आलेले नव्हते. तर म्हटलं चला आता ना थोडंसं बरं वाटत आहे, म्हणजे कालपासनं थोडंसं बरं वाटत होतं. तर म्हटलं चला आपले जे कामं आहेत तर ते सुद्धा आपल्या रेग्युलर वेमध्ये करायला घेतले पाहिजे आणि सोबत सोबत व्हिडिओसुद्धा शेअर केले पाहिजे, कारण खूप दिवस ना व्हिडिओला जेव्हा गॅप होतो तर मलासुद्धा ना एकदम असं काहीतरी आयुष्यामध्ये किंवा रोजच्या जीवनामध्ये काहीतरी कमी आहे ही गोष्ट सतत अशी वाटत असते. तर त्यामुळे मग म्हटलं की आता बरं वाटत आहे तर व्हिडिओ जे आहेत तर ते रोजच्या रोज आता तुमच्यासोबत शेअर करणार म्हणून. तर आज फारसं काही नाही, अगदी हलकं फुलकंसं रुटीन मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओची जी सुरुवात आहे तर ती सायंकाळच्या कामापासून केलेली. सायंकाळच्या वेळेला ना कपडे सुकलेले होते तर ते घडी करून त्यांच्या जागी ठेवले आणि त्यानंतर ना इथे थोडीशी माझ्या झाडांजवळ म्हणजे झाडांसोबतचं माझं काम चालू आहे. बघा, जेव्हा ना चांगलं वाटत नाही अशा वेळेला ना असं काम करते मी की जे काम आपल्याला ना मनातून आवडतं आणि जे काम केल्याने अगदी असं मन सुखावून जातं, तर त्यामुळेच ना इथे झाडांसोबत ना थोडासा मी माझा ना टाईम स्पेंड करायला घेतला. आणि बरेच दिवस झाले झाडांनासुद्धा खुंटलणं वगैरे काहीही झालेलं नव्हतं. आणि खरं सांगायचं तर बघा, माझ्यासोबत ना माझे झाडंसुद्धा आजारी झाले आहेत, कारण त्यांनासुद्धा वेळेवर पाणी नाही आणि त्यांची जी काही सेवा शुश्रूषा असते तर तीसुद्धा काही व्यवस्थित झालेली नाही. कारण घराची म्हणजे आता सध्या घरातील कामाची जी धुरा आहे तर ती सानूवर होती, तर त्यामुळे म्हणजे घरातले जे मेन मेन कामं आहेत तेच तिच्याकडून म्हणजे झाले, तेच खूप मोठं काम म्हणायचं. कारण बघा ती म्हणजे अजूनही इतकं म्हणजे तिच्याच्याने पूर्ण घर सांभाळू शकेल इतकी मोठी नाही ती.
तर त्यामुळे घरातले जे काही कामं आहेत थोडीफार मी तिला मदत करायची, बाकीची सगळी जी कामाची धुरा आहे तर ती तिनेच सांभाळलेली. आणि सोबतच ना यांनीसुद्धा तीन चार दिवस सुट्टी घेतली होती. दोन तीन दिवसापासून आता हे सुद्धा त्यांच्या कामावर जायला लागले. पण तरीसुद्धा बघा आपलं जे काम आहे ना तर ते आपणच बेटरली करू शकतो, कारण हे आपल्या डेली रुटीनचा एक भाग असतो की झाडांना पाणी घालायचं आहे, त्यांना खुंटलायचं आहे, स्प्रे करायचा आहे. हे काम आपल्याशिवाय दुसरं कोणीही बेटरली करू शकत नाही, कारण आपण म्हणजे एक गृहिणी या नात्याने बघा सगळं घर आपण ना व्यवस्थित सांभाळतो आणि आपल्याला माहिती आहे की कुठल्या वेळेवर कोणाला काय हवं आहे, झाडांची काय रिक्वायरमेंट आहे, त्यांना काय पाहिजे काय नाही. म्हणजे घरामध्ये कुठलीही गोष्ट असेल तर कोणत्या वेळेवर त्याला काय गोष्टीची गरज आहे हे आपल्याला बेटरली माहिती असतं. तर त्यामुळे रोजच्या रुटीनचा एक भाग म्हणून झाडांना पाणी देणं, स्प्रे करणं हे सुद्धा आपल्या रोजच्या कामाचा एक भाग असतो. पण बाकीचे जेव्हा घर सांभाळतात तेव्हा त्यांना नाही कळत की झाडांना केव्हा पाणी द्यायचं आहे, केव्हा स्प्रे करायचा आहे. तर त्यामुळे झाडेसुद्धा थोडीशी ना कोमेजली होती आणि त्यांचे पानं थोडेसे पिवळे पडायला लागले होते. तर झाडांना थोडासा खुंटलून घेतलं आणि त्यानंतर मग थोडंसं आणखी बरं वाटत नव्हतं, तर इथे बसून ना माझी जी बुक आहे तर ती मी रीड करायला घेतली. सध्या या आठ दिवसामध्ये जे हे म्हणजे पुस्तकं आहेत वाचनाचे, तर त्यांनी खरं सांगते इतकी छान कंपनी दिली. कारण कंटिन्युअसली झोपून राहणं आणि कंटिन्युअसली बसून राहणं ते माझ्याच्याने काही होत नाही. कारण बघा जो व्यक्ती ना सतत काय ना काय करत असतो तर तो व्यक्ती अगदी म्हणजे काहीही न करता अजिबात राहू शकत नाही. त्यामुळे मग या बुक्सनी ना खूप छान कंपनी दिली मला आणि या आठ दिवसामध्ये माझा खूप छान असा टाइमपास झाला. रात्रीच्या वेळेला स्वयंपाक करायला घेतला तर सानू आणि तिचे पप्पा मदतीला होते.
नमस्कार. तर आठ दिवसाच्या नंतर आज तुमच्याशी भेटणं होते आहे. आठ दिवस झाले व्हिडिओ काही आलेले नव्हते आणि त्याचं कारण असं की तब्येत बरी नव्हती आणि बऱ्यापैकीच आजारपण होतं. मागच्या वेळेला बघा व्हिडिओमध्ये ना म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ बंद केले, आता या आठ दिवसाच्या आधी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की किट्टूला बरं नाही आहे आणि तिला व्हायरल इन्फेक्शन झालं आहे आणि तिच्यासोबत सोबत बघा मलासुद्धा व्हायरल इन्फेक्शन झालं आणि या आठ दिवसामध्ये ना अजिबात चांगलं वाटत नव्हतं, त्यामुळे मग व्हिडिओसुद्धा आलेले नाहीत. पण खरं सांगते या आठ दिवसामध्ये बघा मी तुम्हाला ना इतकं मिस केलं. आता तुम्ही मिस केलं की नाही मला नाही माहिती, पण मी तुम्हाला खरंच खूप मिस केलं. कारण बघा जेव्हा ना कंटिन्युअसली माझे व्हिडिओ चालू असतात तर त्यावेळेला माझी जी दिनचर्या आहे तर ती इतकी छान मस्त अशी बिझी असते. थोडासा ना म्हणजे थोडीशी धावपळ होते, थोडासा थोडीशी दगदग होते, पण ना इतकं छान रुटीन चालू असतं ते की सकाळचे आपले कामं आटोपले, त्यानंतर मग दुपारचा जो काही खाली वेळ आहे तर तो व्हिडिओ शूट करण्यामध्ये म्हणा किंवा एडिटिंगमध्ये, व्हॉइस ओव्हरमध्ये असा माझा टाईम जो आहे तर तो जात असतो. आणि आता सध्या बघा आठ दिवसापासनं ना म्हणजे दुपारचं जेवण वगैरे झालं की नुसतं झोपणं, कारण बरं नसलं तर आपण बघा काम काहीच काढत नाही आणि काही करावंसं सुद्धा वाटत नाही. तर अशा ह्याच्याने बघा मग ना इतकं बोर मारतं. तर त्यामुळे मला ना तेच रुटीन चांगलं वाटतं जे म्हणजे कंटिन्युअसली माझे व्हिडिओ येतात, तर मला ते रुटीन खरंच खूप आवडतं. याच निमित्ताने तुमच्यासोबतसुद्धा कंटिन्युअसली माझं भेटणं होत असतं, म्हणजे मोबाईल थ्रू, व्हिडिओ थ्रू तुमच्यासोबत बघा म्हणजे म्हणजे चालू असतं माझं बोलणं. घरातली जी काही अपडेट्स आहेत तर ती तुमच्यासोबत मी शेअर करत असते. तर असं काय काय माझं चालू असतं. पण या आठ दिवसामध्ये खरंच इतकं बोर मारत होतं आणि खरं सांगायचं तर बघा तब्येत इतकी खराब होती की काही कामसुद्धा करावंसे वाटत नव्हते. तर त्यामुळे मग जर मीच काही काम करणार नाही तर व्हिडिओसुद्धा कशाचे शूट करणार आहे आणि काय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण सर्दी, खोकला आणि ताप इतका होता. आता दोन दिवस झाले फक्त तर थोडंसं बरं वाटत आहे, नाही तर मागच्या गुरुवारपासनं, आजचा आहे बुधवार म्हणजे आज आहे थर्टी फर्स्ट, वर्षाचा अखेरचा दिवस. तर या आठ दिवसामध्ये गोळी वगैरे खाल्ली की बरं वाटायचं आणि पुन्हा आणखी गोळी खाल्ल्याला तीन चार तास झाले की त्यानंतर मग पुन्हा आणखी ताप चढायचा. तर या आठ दिवसामध्ये माझं ना असाच जो दिनचर्या आहे माझी तर ती चालू होती. तर आता दोन दिवसापासून थोडंसं बरं वाटत आहे. तर म्हटलं चला खूप दिवसाच्या सुट्ट्या घेण्यापेक्षा ना आपलं जे व्हिडिओचं काम आहे तर ते सुद्धा चालू करूयात म्हणून. कारण बघा खूप दिवसाच्या जेव्हा गॅप होतात ना तर आपल्यासुद्धा व्ह्यूजवर त्याचे परिणाम होतात आणि व्ह्यूज जे आहेत तर ते डाऊन जायला लागतात. माझं चॅनल तसं नवीन आहे तर त्यामुळे व्ह्यूज असे काही फारसे खूप नाही, पण तरीसुद्धा जे आहे त्याच्यातूनही पुन्हा आणखी डाऊन जायला लागतात व्ह्यूज. आणि आता थोडंसं बरंही वाटायला लागलं होतं तर म्हटलं चला आपलं जे व्हिडिओचं काम आहे आणि आपले जे घरातले कामं आहेत तर त्याची धुरा आपणच आता सांभाळायला हवी. कारण आता सानूचेसुद्धा म्हणजे तिचीसुद्धा शाळा चालू होणार आहे आणि तीन चार दिवस यांनीसुद्धा सुट्टी घेतलेली, माझी तब्येत बरी नव्हती त्यामुळे मग यांनीसुद्धा तीन चार दिवस सुट्टी घेतली. आता दोन दिवस झाले तर ते सुद्धा ऑफिसला जायला लागले आहेत आणि आता तीन चार दिवसामध्ये सानूचीसुद्धा शाळा चालू होणार आहे, तिचे पेपर होते तर त्यामुळे मग तिला सुट्ट्या लागलेल्या पेपर संपल्याच्या नंतर आता तीन चार दिवसात तिचीसुद्धा शाळा चालू होणार आहे, तर तीसुद्धा शाळेला जाणार. त्यामुळे मग म्हटलं हळूहळू आपल्या कामाची जी धुरा आहे तर ती आपण स्वतः सांभाळायला हवी. आणि आता बरंसुद्धा वाटत आहे थोडंसं दोन दिवसापासनं, तर मग म्हटलं की चला कामंसुद्धा होतात आणि आपलं व्हिडिओचं जे काम आहे तर ते सुद्धा रेग्युलर चालू होईल म्हणून. तर याच्याच्याने मग मी म्हणजे आज हा व्हिडिओ शूट केला, तसा हा व्हिडिओ तुम्हाला उद्याला म्हणजे नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशीच येणार आहे. म्हटलं चला उद्याच्या छान असा नवीन वर्ष आहे आणि नवीन वर्षाच्या पहिल्या दिवसापासनं आठ दिवसाचा जो ब्रेक झालेला आहे तर नवीन वर्षाच्या पहिल्या दिवसापासनं आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात म्हणून. गोष्टी गोष्टीमध्ये तुम्हाला सांगायचं सॉरी, गोष्टी गोष्टीमध्ये तुम्हाला नवीन वर्षाच्या शुभेच्छा द्यायची मी विसरलीच. तर तुम्हा सर्वांना माझ्यातर्फे नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे येणारं नवीन वर्ष तुमच्या आयुष्यामध्ये खूप छान भरभराट घेऊन येवो आणि तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा महादेवाच्या कृपेने पूर्ण होत. जे जे तुम्हाला हवं ते ते सगळं तुम्हाला मिळो. हीच नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी माझी तुम्हाला शुभेच्छा किंवा शुभकामना जे काही आपण म्हणू शकतो तर ते. तर चला, सहजच आहे हा एक छोटासा vlog तुमच्यासोबत मी शेअर केला. तर चला व्हिडिओ इथेच संपवते. आशा करते तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ कुठे जरी आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला असंच मिळत राहील. व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा न चुकता कमेंट करून सांगत चला. आणि लाईक केल्याच्या नंतर बघा एक ना खाली हाईप म्हणून एक ऑप्शन येतं, तर त्यालासुद्धा तुम्ही क्लिक करा. त्याच्याने बघा माझे जे व्हिडिओ आहेत तर ते आणखी जास्त लोकांपर्यंत पोहोचतात. म्हणजे तुम्हा जे सबस्क्रायबर्स आहेत किंवा व्ह्युअर्स आहेत त्यांच्यातर्फे त्यांच्या आवडत्या क्रिएटर लोकांसाठी ना ही एक भेटच असते की तुम्ही त्या हाईपचं जे ऑप्शन आहे तर त्याला क्लिक केलं की नवीन लोकांचे जे व्हिडिओ आहेत तर ते आणखी जास्त लोकांपर्यंत पोहोचतात. तर तुमच्यातर्फे तुमच्या आवडत्या क्रिएटरला ती एक भेट म्हणून आहे. तर ते हाईपचे बटनसुद्धा तुम्ही क्लिक करा, जेणेकरून माझे जे व्हिडिओ आहेत तर ते आणखी जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतील आणि त्यावर जास्तीत जास्त व्ह्यूज येऊ शकतील म्हणून. तर चला आपण भेटूयात नंतरच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. हर हर महादेव.